हा, फक्त आमचा चेहरा दिसला पाहिजे तिच्यात. अजून जवळ ये.
चालू केलं का?
दाबलं ते.
चालू झालं, चालू झालं.
नाही.
जय मल्हार. आता कालपासून कैलासला JJ plus hospital Sambhajinagar या ठिकाणी उपचारासाठी दाखल केलंय. या हॉस्पिटलचे संचालक जीवनजी राजपूत साहेब हे एक निष्णात असे तज्ज्ञ, या ठिकाणी त्यांचं वैद्यकीय क्षेत्रामध्ये फार मोठं काम आहे. काल ज्यावेळेस कैलासला आणलं त्याची परिस्थिती बऱ्यापैकी डाऊन होती, कारण सरकारी दवाखान्याची ट्रीटमेंट, तिथल्या सुविधा. इथं आल्यानंतर साहेबांनी सांगितलं की इथं आणलं बरं केलं. आत्ता कैलास कालच्यापेक्षा बऱ्यापैकी म्हणजे सुधारणा किंवा त्याच्या कॉन्फिडन्समध्ये इथं सुधारणा झालेली आहे, तो लवकर बरा होईल. आज दिवसभरामध्ये महाराष्ट्राच्या सर्वोच्च विधिमंडळामध्ये ज्या ज्या सन्माननीय आमदारांनी आमच्या बांधवाला न्याय मिळण्यासाठी, आमच्या बांधवावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं, त्या सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधींचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. मग भुजबळ साहेब असतील, गोपीचंदजी पडळकर असतील, शिंदे साहेबांनी तर रात्रीच्या ठिकाणी फोन करून कैलाससोबत बोलणं केलं. आणि ज्या दवाखान्याची चिंता आम्ही केली होती खर्चाची, म्हणजे कैलास इथं यायला तयार नव्हता. मी त्याला म्हणलं तू खर्चाची चिंता करू नको, खर्च आपण कुठूनही उभा करू, जितके पैसे कमी पडतील तितके मी भरेल. कैलास म्हणला की नको भाऊ, कशाला टेन्शन घेता. पण कैलास या ठिकाणी आला. शिंदे साहेबांनी रात्री शब्द दिला की तो खर्च सर्व शिंदे साहेब करणार आहे, म्हणून शिंदे साहेबांचे पुन्हा एकदा विशेष आभार मानतो. सदाभाऊ खोत असतील, ज्या ज्या मंडळींनी सभागृहामध्ये आमच्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं त्यांचे आभार. अजूनही लढा आपला चालू आहे. उद्या वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सन्माननीय आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी आमच्या भावाच्या न्यायासाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर एका भव्य अशा मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. या मोर्चामध्ये आम्ही हा वंचित बहुजन आघाडीने बाळासाहेबांनी जरी मोर्चा बोलवलेला असेल तरी तो आमच्या भावाच्या न्यायासाठी आहे, आमच्या भावावर झालेल्या अन्यायासाठी आहे. म्हणून हा मोर्चा जरी वंचित बहुजन आघाडीचा असला तरी तो आमचा आहे, आमच्यासाठी आहे. म्हणून मी जालना जिल्ह्यातल्या माझ्या तमाम बांधवांना थोडं जवळ आहे, ज्यांना ज्यांना असं वाटतं की या गरीब मुलावर अन्याय झालेला आहे, त्याला ज्या पद्धतीनं शारीरिक वेदना क्रूरतेनं देण्यात आल्या, त्या वेदना ज्याला ज्याला जाणवल्या असतील त्या प्रत्येक बांधवानं उद्या जालना या ठिकाणी होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. 2 वाजता गांधी चमन या ठिकाणाहून मोर्चाला सुरुवात होईल. नंतर शनी मंदिर, नूतन वसाहत, अंबड चौफुली मार्गे हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर येणार आहे. म्हणून जालना जिल्ह्यातल्या तमाम माझ्या बांधवांना की ज्यांना ज्यांना असं वाटतं कैलास बोऱ्हाडे याच्यावर अन्याय झालाय, त्याला अमानुषपणे शारीरिक वेदना देण्याचं काम झालंय, त्या सर्वांनी उद्याच्या होणाऱ्या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. आमचा एक छोटासा वेळ हा कैलासच्या न्यायासाठी, कैलासच्या न्यायासाठी आज ही काल आमचे भाऊ संतोष देशमुख यांच्यावर वेळ होती, आज कैलासवर आहे, उद्या तुमच्या आमच्यावर येऊ शकते. म्हणून हा लढा झुंडशाही, गुंडशाही, कायद्याला न मानणं, संविधानाला न मानणं, हा जो प्रकार चालला याला आळा घालायचा असेल तर आपल्याला एकत्र यावं लागेल, लढावं लागेल. म्हणून उद्याच्या होणाऱ्या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही नम्र विनंती करतो. धन्यवाद.